काय करायलीस गे? हा, काय मातीत खेळायली अशी? हा, लाडू का हो?
काय नाही, काय नाही केलं. काय चाललंय?
चाललंय नसेल. काय करायली गे? घाण हात के सगळी माती.
लगेच हात धुवून.
लगेच हात धुवून आहेस? घाण झाली माती सगळी, हात घाण. कसलं लाडू आहे ते?
ते बेसनचं आहे.
बेसनचं लाडू करायली आज? हे बेसनचं लाडू आहे? मातीचं लाडू आहे ते. हां.
नाही बा, खरोखरचे बेसन.
खरोखरचं बेसनचं लाडू?
अच्छा.
बर, आणि कसं खायचं ते? कसं खायचं? किती झालेत?
अजून सगळे पाच. अजून.
काय गे, सगळी घाण करायली आहेस तू.
टेस्ट करायचं. आणि मी करायचं.
वर उठा, चला, बास नको.
अरे, विंगून दे की तरी.
हां.
तुम्ही विंगून दे की.